शिवसेनेचं यवतमाळमध्ये जवाब दो आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. आंदोलनाआधीच सेनेतील गटबाजी मात्र समोर आलेली आहे. खासदार Bhavana Gawali यांच्या नेतृत्वात आंदोलन होतंय, मात्र आंदोलनाच्या बॅनरवरनं Sanjay Rathod गायब आहेत आणि त्यामुळे अर्थातच राजकीय वातावरण सुद्धा या ठिकाणी तापलेलं आहे. महाविकास आघाडी आणि म्हणून Sanjay Rathod यांचा फोटो तिथे असणं अपेक्षित होतं, मात्र शिवसेनेचं यवतमाळमधलं हे जवाब दो आंदोलन असल्यामुळे अधिक माहिती घेणार आहोत. विवेक गावंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, काय अधिक माहिती?
निश्चित प्रज्ञा, आज शिवसेनेच्या खासदार Bhavana Gawali यांच्या नेतृत्वाखाली फसव्या पीक विमा कंपनीच्या विरोधानं आंदोलन जे आहे ते पुकारण्यात आलं आहे. जवाबदार आंदोलन हे पुकारण्यात आलं आहे. या आंदोलनाच्या संदर्भात ज्या काही प्रसिद्धी बॅनर जे या ठिकाणी लावले आहेत त्या बॅनरवर जिल्ह्याचे पालकमंत्री Sanjay Rathod यांचा फोटो नसल्याचं जे चित्र आहे ते पाहावयास मिळालेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर पुन्हा एकदा खासदार गट आणि पालकमंत्री गट असा जो गट या जिल्ह्यात राजकारणात सर्वश्रुत आहे त्या पद्धतीनं पुन्हा एकदा गटबाजी जी आहे ती या एकंदरीत या दिसलेली आहे. यात विशेष असं आहे की जे दोन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत त्या जिल्हा प्रमुखांच्या संदर्भानं सुद्धा ही कुठला फोटो जे आहे ते या ठिकाणी दिसले नाहीये. पाहिलं तर सध्या पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या गटाकडेही दोन जिल्हा प्रमुख पद आहे. अशा परिस्थितीमध्ये Bhavana Gawali यांनी मोठ्या प्रमाणात या मोर्चाचं नियोजन आयोजन केल्याचं बोलल्या जात आहे. श्वेता,
नक्कीच धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विवेक.